सांगोला विधानसभा मतदार क्षेत्रमध्ये पोलिंग बूथ क्रमांक छ्याशी बागलवाडीमध्ये एक घटना घडली आहे त्यामध्ये एक मतदारने ई व्ही एम मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला आहे बॅलेट युनिट आहे तिथे तीन बॅलेट युनिट होते जे बॅलेट युनिट्स आहेत ते थोडा काडसर जाण्यासारखा दिसून येत आहे थोडा ते ब्लॅक झालेले आहेत पण बॅलेट युनिट पण इंटॅक्ट आहे कंट्रोल युनिट पण इंटॅक्ट आहे आणि व्ही व्ही पॅट मशीनसुद्धा इंटॅक्ट आहे पोल प्रोसेसवर कुठल्याही प्रकारच्या यावर प्रादुर्भाव पडला नाही बॅलेट युनिट पण इंटॅक्ट होता तरीसुद्धा कोणाला कुठल्याही प्रकारचे संशय नाही झाला पाहिजे त्यासाठी आम्ही पूर्ण ई व्ही एम मशीन रिप्लेस केलं आहे नवीन ई व्ही मशीनवर आम्ही पोल केला आणि त्यानंतर तिथे ते, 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 ते नवीन ई व्ही मशीनवर प्रोसेस पण जे वोटिंग प्रोसेस आहे तो पण पुन्हा सुरू झाला आता तिथे शांतात शांताने पोलिंग प्रोसेस सुरू आहे जे ओरिजिनल ई व्ही मशीन होता त्याचे कंट्रोल युनिट इंटॅक्ट असल्यामुळे त्याचे व्ही पॅट मशीन इंटॅक्ट असल्यामुळे जे वोट्स ऑलरेडी त्यामध्ये रेकॉर्डेड होते त्याला मी काउंटिंगच्या वेळी मोजणी पण करू शकतो तर पोलिंग प्रोसेसवर कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव नाही झाला आहे तिथे रिपोल करण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही आहे जे जे मतदारांनी ओरिजिनल ई व्ही एम मशीनवर त्यांचे मत दिला होता ते सर्व वोटिंग वोट्सचा रेकॉर्ड तो ईव्हीएम व्ही एम मशीनमध्ये आहे कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही झाला आहे त्याला पोलिसने ताब्यात घेतला आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई पण म्हणून कोणीही कुठल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास करू नका आणि तिथे पुन्हा मी सांगतो पोलिंग प्रोसेस एकदम शांताने पुन्हा सुरू